हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत, मी तुम्हाला शनिवारी जो उपाय करायचा आहे आपल्याला, तो उपाय लिंबाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो उपाय कशासाठी असणार आहे, तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, तुम्हाला खूप आळस येतोय किंवा तुम्हाला कोणतं काम करावंसं वाटत नाही, तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मी टिकत नसल, पैसा टिकत नसल, माता लक्ष्मी येतच जर नसेल म्हणजे पैसे येतच नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय कोणता आहे तो मी व्हिडिओमध्ये समोर सांगणारच आहे. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं आहे. असेच मी मी सांगितलं होतं की दोन हजार चोवीसमध्ये मी असे छान छान उपायांचे व्हिडिओ बनवणार आहे, जे मी तुम्हाला सांगितलं होतं ती व्हिडिओला आता त्या उपायाला सुरुवात झालेली आहे. उपाय हा आजचा उपाय हा लिंबाचा असणार आहे, तर तो तुम्हाला अवश्य करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे, प्रत्येक शनिवारी किमान पाच शनिवार तरी करून बघा. तुम्हाला काय करायचं, सकाळी आता सकाळी तर होणार नाही, पण संध्याकाळी जेव्हा सात सव्वा सातच्या दरम्याने किंवा साडेसहाला पण आता अंधार पडतोय, तर साडेसहा वाजता तुम्हाला साडेसहा किंवा सात किंवा साडेसातपर्यंतही तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा आपल्या घराची झाडझूड करून घेतो तेव्हा तुम्हाला संध्याकाळी आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि ज्यांनी ज्या कोणी माझ्या ताई सकाळी करणार आहात त्यांनी संध्याकाळी नाही केलं तरी चालेल, पण आपल्याला एक प्रसन्न वाटण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी दा परत आपल्याला ह उंबऱ्याला म्हणजे आपल्या चौकटीला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कशाने करायचं, आपल्याला थोडंसं गुलाबजल घ्यायचं, थोडंसं गोमूत्र घ्यायचं, हळद घ्यायची आणि पाणी टाकून मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन उमल्या उंबऱ्याला करायचं आहे. आणि आता हे असं, आता माझं लिंबू हे म्हणजे खूप दिवसाचं आहे त्यामुळे याला थोडे डाग आहेत, तर तुम्हाला असं छानसं टवटवीत मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी लिंबू घेत आहे हे. तर काय करायचं, तुम्हाला असं छान असं टवटवीत लिंबू घ्यायचं एक, जरा मोठं पाहून घ्या. तर काय करायचं तुम्हाला, याचे दोन भाग करायचे, यामधला रस काढून घ्यायचा आणि हे जे आहे हे आतमध्ये करायचं, असं उलटं करायचं म्हणजे त्याची अशी गोल टोपली तयार होईल. तर याचा दिवा आपल्याला दोन्हीकडनं दोन्ही चौकटीला दोन्हीकडून दोन ते दिवे आपल्याला लिंबाच्या ज्या फोडी आहेत त्याचा दिवा असा गोल हे तयार करायचं. हा लिंब हा जो भाग आहे तो असा आत दाबला की आपोआप असा गोल दिवा तयार होतो. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं, दोन कापसाच्या वाती टा लावायच्या. एका लिंबाच्या फोडीमध्ये म्हणजे एका दिव्यामध्ये दोन वाती घालायच्या. तर त्यामध्ये तुम्हाला गाईचं तूप घालायचं आणि खाली थोडीशी तांदळाची रास करायची. फुला फुलं असेल किंवा पाकळ्या असतील ते फुलं तुम्हाला टाकायचे, हळदी कुंकू व्हायचं. एक अगरब जी धूप अगरबत्ती असते ती तुम्हाला बरोबर मध्यभागी लावायची आणि हे दोन दिवे लिंबाचे तुम्हाला दोन्ही साईडला चौकटीवर तुम्हाला लावायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्या, खालीही अक्षदाचं अक्ष आसन द्या आणि त्यावर हा लिंबाचा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. लिंबाच्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये एक एक आपल्याला लवंग टाकायची आणि एक एक तांदूळाचा दाणा टाकायचा. अशा प्रकारे आपल्याला हा दिवा आपल्या संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्याला आपल्या चौकटीमध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आणि आपल्या जी चौकट आहे त्या चौकटीला पूजन करायचं, हळदी कुंकू लावायचं, नमस्कार करायचा आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की लक्ष्मी माता माझ्या घरी ये, मी तुझं बाळ वाट बघते, तुझ्यासाठी तुझ्या स्वागतासाठी मी उभी आहे, लक्ष्मी माता माझ्या घरी ये, तुझं बाळ वाट बघते, असं म्हणून एवढी प्रार्थना करायची आणि चौकटीचं आपल्याला दर्शन घ्यायचं. आणि ते दिवे विझले की म्हणजे जोपर्यंत लागेल तोपर्यंत लागेल आणि जेव्हा विझले ते दिवे तुम्हाला एखाद्या सकाळी रात्रभर ते तसेच ठेवून द्यायचे. सकाळी उठलो की ते दिवे आपल्याला उचलून घ्यायचे. ते सर्व हे जे तांदूळ आहेत, फुलाच्या पाकळ्या आहे किंवा फुलं आहे हे आपल्याला उचलून निर्मल्यात टाकून द्यायचं. आता वाहतं पाणी तर असेल किंवा नसेल तर एखादं जे तांदूळ आहे ते तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा गच्चीवर टेरेसवर ठेवू शकता पक्ष्यांसाठी, किंवा एखाद्या असं थोडं खड्डा खणून त्यामध्ये हे दाबून टाकायचं आहे. हे हा उपाय तुम्हाला पाच शनिवार करायचा आहे. हा उपाय बी खूप पॉवरफुल आहे, तुम्ही न नक्की करून बघा आणि तुम्हाला याचे काय रिझल्ट मिळतात ते नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.